नमस्कार मित्रांनो, सध्या राज्याच्या राजकारणात मोठी उलथापुलथ सुरू आहे असं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं. सध्या हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू आहे. या अधिवेशनात काल मोठी राजकीय घडामोड घडली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांनी काल नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. दोघांमध्ये साधारण पंधरा मिनिटे चर्चा झाली. ठाकरे फडणवीस भेटीनंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यांना प्रश्न विचारला असता त्यांनी त्यावर उत्तर दिलं. मुख्यमंत्र्यांना कोणीही भेटू शकते अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे मुख ठाकरे मुख्यमंत्र्यांना भेटले ही चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांना कोणीही भेटू शकतं. मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख आहेत. त्यांना विरोधी पक्षही भेटतो. विरोधी पक्षाचे इतर पक्ष नेतेही भेटतात. पण मी हे चित्र पाहिल्यानंतर टोकाची टीका करणार, अगदी संपवण्याची भाषा करणारे, जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे लोकां लोकसभेच्या निकालानंतर हुरळून जाण्यामध्ये एक आमूलाग्र बदल झालेला दिसत आहे. देवेंद्र फडणवीसांनी भेटणं गैर नाही, पण याला भेट त्याला भेट आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट घरी थेट ही परंपरा आहे, असं वक्तव्य करत एकनाथ शिंदे यांनी टोला लगावला आहे. एकनाथ शिंदे हे सध्या नागपुराच्या हिवाळी अधिवेशनासाठी गेले आहेत. त्यावेळी त्यांना प्रचारमाध्यमांशी संवाद साधताना.